महाराज, आम्हाला माफ करा महाराज. महाराज, आम्हाला क्षमा करा. महाराज, आम्ही तुमच्या पुतळ्याचे सुद्धा संरक्षण करू शकलेलो नाहीयेत. राजकोट किल्ला, मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावर महाराजांचा फक्त आठ महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खूप गाजावाजा करून जो पुतळा उभारला होता, जो स्मारक उभारले होते, तो पुतळा आज सुसाट्याच्या वाऱ्याने कोसळलेला आहे. महाराज, आम्हाला शरम येत आहे का ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या कोकणामध्ये आम्ही फक्त तुमच्या पुतळ्याचे सुद्धा संरक्षण करू शकत नाही. महाराज, महाराज, ह्या सरकारने तुमच्या पुतळ्याचे सुद्धा संरक्षण केलेले नाहीये. नागरिकांनी तक्रार केली होती का तो पुतळा हा कमकुवत दर्जाचा आहे, तो पुतळा निकृष्ट दर्जाचा आहे, तरी प्रशासनाने नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं आणि आज आज तो पुतळा कोसळलेला आहे. आज महाराष्ट्रासाठी ती शर्मेची बाब आहे, सगळ्या शिवप्रेमींसाठी ती शर्मेची बाब आहे का आज महाराजांचा पुतळा हा मालवणमध्ये, हा राजकोट किल्ल्यावर कोसळलेला आहे. निकृष्ट दर्जाचं काम महाराष्ट्र शासनाने केलं होतं, त्याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र शासन आहे आणि त्याबाबत नागरिकांनी तक्रार केली होती, त्याबाबत बरेच समाजसेवकांनी सुद्धा तक्रार केलेली होती, तरी सुद्धा प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि आज तो पुतळा कोसळलेला आहे. त्याबाबत आम्हाला शरम वाटत आहे, त्याबाबत आम्हाला लज्जा वाटत आहे, त्याबाबत आमची मान झुकलेली आहे. महाराज, आम्ही तुमच्यासमोर क्षमा मागतो, खरंच आम्हाला माफ करा महाराज, कारण आज तुमच्या पुतळ्याचे सुद्धा संरक्षण आम्ही करू शकत नाही. ह्या महाराष्ट्रात, ज्यामध्ये महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही महाराजांच्या पुतळ्याचे सुद्धा संरक्षण करू शकत नाही. शरम वाटायला पाहिजे हे महाराष्ट्र सरकारला, त्यांनी निकृष्ट दर्जाचा पुतळा आज उभारला होता, त्यांना शरम वाटायला पाहिजे.